आष्टी तालुक्यातील माळेवाडीमध्ये आजारी असलेल्या शंकर शेंडे यांचं निधन झालेलं आहे. ढगफुटी सदृश्य पावसामुळे नदीला पूर आला आणि गावाचा संपर्क तुटला. पूल नव्हता आणि त्यामुळे पूल नसल्यानं कुटुंबियांना नदी ओलांडता आली नाही. रुग्णाला 1 किलोमीटरपर्यंत खाटेवर टाकत रुग्णालयात दाखल केलं, मात्र तोपर्यंत त्यांचा मृत्यू झालेला होता. खराब रोड आणि नदीवरती पुल नाही, त्यामुळे आमच्या माणसाचा मृत्यू झाला ही खंत कुटुंबियांनी व्यक्त केली.
दोन चार लेकरं आहेत माझे, त्यांचा आज बापाला दवाखान्यात नाही नेता आल्यामुळं त्यांचा मृत्यू झाला. पाण्यातून मी लेकरं एवढे घेऊन शिनी तिकडं पलीकड काढे माणसांना बळच बोलवलं आणि मग पाण्यातून पलीकड जाता जाता पाणी बघून आणि एवढी अवस्था बघून त्यांचा तिथंच मृत्यू झाला. दवाखान्यापर्यंत सुद्धा गेले नाही ते. मग आम्ही तरी काय करावं आता या लेकरांना? मी कसं जगायचं आणि कसं काय करायचं? दोन लेकरं एकच अजून रस्ता नाही आम्हाला, काहीच नाही. मी करायचं काय त्यांना आता? आम्हाला या जायला वाट नाही, काय नाही. एक पोरग, एक पोरगी, एक पोरगी, एवढे लेकरं आहेत माझे. मग काहीतरी द्या आम्हाला, करावं मदत त्यांनी, फक्त एवढीच इच्छा आहे माझी. आता बाप तर गेलाच त्यांचा, माझं एक कुटुंब सारं आज उघड्यावर आहे. काय करू मी त्यांना?
या ठिकाणी माळेवाडी, तालुका आष्टी या ठिकाणी 50, 60, 70 वर्षामध्ये सुद्धा इतका पाऊस कधीच झालेला नव्हता. एवढा पाऊस झाल्यामुळे व अचानक नदीला प्रचंड पूर आल्यामुळे आज आपण नदीपात्रात आहेत. नदीपात्रापासून जवळजवळ 300 फूट इकडं पाणी गेलेलं होतं आणि 300 फूट तिकडं, इतकं प्रचंड महापूर या ठिकाणी आलेला होता. त्यामुळं शेतकऱ्यांच्या शेतजमीन अक्षरशः खरडून गेलेल्या आहेत. आता हे आपण जर पाहिलं तर नदी काठच्या ज्या विहिरी आहेत त्या अक्षरशः बुजलेल्या आहेत, पीक अक्षरशः वाहून गेलेलं आहे. आणि या ठिकाणी या नदीच्या पलीकडं जो आहे शंकर शेंडे आणि जवळजवळ 20-25 घरांची वस्ती आहे, त्यांचा संपर्क संपूर्ण तुटलेला होता. त्यांना एक काय अलीकडे येता येत नव्हतं किंवा कोणत्याच बाजूने जाता येत नव्हतं. आणि म्हणून दवाखान्यात आजारी पडला, दवाखान्यात वेळेवर न गेल्यामुळे अक्षरशः पाणी वसरल्यानंतर 3-4 दिवसानंतर त्याला बाजेवर टाकून 1.5 किलोमीटरपर्यंत या ठिकाणी आणलं गेलं. परंतु
माळेवाडी वनवेवाडी येथील शेतकरी शंकर शेंडे नदीला खूप पाणी आल्यामुळं आणि पूल नसल्यामुळं ते दवाखान्यात वेळेवर जाऊ शकले नाहीत. 3 दिवस नदीचं पाणी कमी झालं नाही, त्यामुळं मग त्यांना बाजावर घेऊन दवाखान्यात न्यावं लागलं. दवाखान्यामध्ये डॉक्टरने त्यांना मृत घोषित केलं. वेळेवर उपचार झाले नाहीत, ही दुर्दैवी गोष्ट आहे. खरं म्हणजे या ठिकाणी पुलाची आवश्यकता आहे. शासनाने याची दखल घ्यावी, ताबडतोब पूल करावा, मयत व्यक्तीला आर्थिक सहकार्य करावं, अशा प्रकारची मी विनंती करतो.